आडबट्टा नाही वासराला.
सगळ्या गोष्टी वासरामध्ये.
बरोबर पहा ना तुम्ही तिथं.
नाही नाही, एवढं नाही होत पाहिलं राहिल्यावर आपण ठेवत नाही.
अहो पहिला घेणाऱ्याला हजार उरले तरी वासरं दिल मी, पहिल्या माणसाला फक्त, नंतर तर नाही सांगतायत. जो पाहुणी लागेल त्याला.
ऐका हो, आम्हाला माहिती
त्यांनी सांगितलं, तो बी म्हणतो सांगितलं. तुम्ही किती रुपयाला घेता खऱ्यानी?
अहो दोन हजार वर घेऊन या सोडा.
बरं एक्क्याण्णव ला घेता का? त्याचे सा पंच्याण्णव काय बी म्हणून द्या, तुम्हाला द्यायचे म्हणून.
दोन हजार पाच हजार म्हणून नाही होणार. दर बांधा असे फोडून फोडून पंचेचाळीस पंचेचाळीस एक ते बांध बांध वासर.
अहो इकडे नोट
थांबा, नोट द्या तुम्ही, घ्या एक्क्याण्णव जाऊ द्या.
दोघं वासर खांद्या पगडा सगळ्या गोष्टी. बाडबट्टा समजतं ना, बाडबट्टा नाही त्यांना, बट्टा झाला मध्ये गोष्ट वेगळी ना.
एक मागू राहिले असे ओपन ओपन पंचेचाळीस ला एक मागू राहिलं.
याला
दाखवून येणार.
त्यांना बी कळू राहिलं यावर कुठं ते.
याच्या अकोराटला
तू काय एवढं सांगू ते काय पहिलं एवढं साधं सिंपल आहे.
अहो धर रे पंच्याऐंशी ला
बोल ना. नको पंच्याऐंशी ला कोणता हिसाब
बंपर ऑफर जाऊ दे. मोकळ्या मनात टोक.
अरे पंच्याऐंशी ला कोणता हिसाब लागतो? पंच्याऐंशी मागू राहिले ते.
दिले दिले सोड बांध बांधायला द्या विसार द्या पाहिलं मोठा. काय तुम्ही मा हे कॉस्ट काढून घेतलं.
द्या मोठा हिसाब द्या.
बांधली हा मारा तुम्ही ताप.
बांध
बांध रे
बबलू भाऊ दोन दिले का आता हे?
ए सोड नको, बांध तिकडे बांध, जाईला बांध.
जाईला म्हणा वासर.
दोन दिले आता हे.
दोन दिले वाकीचे पहिलवान आहेत ते.
बाकीचे बोला ना का कला नाही इकडं जरा व्यवस्थित
हॅलो, तुम्ही कुठे आहेत नेमके?
थांबा सचिन, अरे फोटो काढू ना.
झाल्यावर काय ते जवळ वासर धरून ना, शूटिंग काढा, जवळ धरा, जवळ धरा. झालं दिलं त्यातून त्याला काय. मला इकडे उभे राहा तुम्ही,
आणि पण
तुम्ही इकडे उभे राहा, साईडने उभे राहा. धर, तुम्ही इकडे उभे राहा. हा, चला घ्या.
अं, कुठले तुम्ही?
चिंचोली लिंबाजी.
चिंचोली, तालुका कन्नड.
लिंबाजी. कन्नड.
केवढा घेतले आता हे?
हे पंच्याण्णव हजार दिलं का?
जे तेच सांगा.
खरं सांगा खरं,
पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर घेतली.
पंच्याऐंशी. हो चालेल. तुमचं पंच्याण्णव बघून दुसरे लोक जास्त भाव लावतील बरं.
आपल्याला खोटं बोलू नाही.
हां हां खोटं नाही बोला, जे तेच सांगा.
ते गुलाला डंबर कुठे?
नको खुराट म्हणून जागे जागेवर नाही होते.
नाही ते जागा जागा म्हणू नका, जागा म्हणू नका फक्त जाऊ दे.
पन्नास म्हणला तरी होत. हा
तुझ्या मताने जागा नको म्हणू फक्त. जागा म्हणू नको वरती काय बी म्हणू. जागा म्हणू नका फक्त, पैसे रोख द्या.
पैसे रोख नाही. एकावन्न रुपयाला वासरू
अय,
नको नको, नाही सोन्या.
हट!
ते मग त्या वासराच्या इथे धरावं लागतं त्याला.
काय आता जर बोलला ना तू शांत पैसे धर बांध रे. माणसं शब्दावर बोलेल नाही पुढं.
घ्या मुलाखत घ्या त्यांची.
या.
चला.
या इकडे बांधा, जायला बांधा.
हा था- थांबा हो, दोन मिनिट थांबा.
हो.
हा.
लक्ष नाव ठेवा.
कुठले तुम्ही घेणार आहे?
वडनेर वडनेर.
वडनेर तालुका कन्नड तालुका. केवढ्यात घेतला ते? एकावन्न हजार. चालेल.
मला मोठा इसार द्या बघ.
जाऊ द्या पुढं तसंच.
मित्रांनो, सौदा बघा, पब्लिक बघा, इथं मध्ये सौदा चालू आहे.
वासरू जरा एकदा बोलतो. वासरू दांडा जरा. दांडा एवढा उचलला बी वासरू. नाही आवरणार त्याला, त्याला नाही आवरणार वासरू. तुमचं नोट आहे तोपर्यंत तुमचा सौदा आहे, टेन्शन नका घेऊ. तुमची नोट गेला दुसऱ्या सौदा.
नोट काढाव.
घ्यायचं का? मग काय तेव्हा तेवढे एवढे बच्चे दिले एकावन्न मी. हे झुपाचे बच्चे दिले लगे. ए, थांब थांब दोन मिनिटं, तो डबल यावर नको करू. एक साईडला कोणालाही पटलं तर कोणी पण घ्या. एक साईडला,
अहो साडे कपला त्याला पुरा लाख.
एक साईडला कोणी पटेल कोणी पण घ्या.
मला एक सांग ना.
बोललो एक साईड पंचावन्न हजार रुपयाला फायनल, एकसष्ट हजार पंचावन्न हजार रुपयाला द्यायचं का?
मित्रांनो, एका याच्यावर तीन सौदा झाली.
नाही, एकसष्ट हजार रुपयाला फायनल, कोणी पण घ्या. नाही नाही नाही, एकसष्ट हजार रुपयाला कोणी पण जवळ फक्त द्यायची किंमत आहे. एकसष्ट हजार रुपयाला कोणी पण घ्या, कोणी पण घ्या एकसष्ट हजार रुपयाला.
कोणी बी घ्या एक साईडला. बोलायचं नाही भाई, असं नाही करायचं, चुकीचं नाही करायचं.
अर्धा तास तसं नाही आडे. मी एकसष्ट हजार बोललो, त्यासारखं एकाहत्तर नाही बोललो मी. एकसष्ट हजारला कोणी पण घ्या, एकसष्टला कोणी पण घ्या. नाही नाही, पंचावन्न नको काका, काका पंचावन्न नको.
अरे नाही, साडे कपला रुपये जातो त्याला पुरा लाख रुपये.
अरे काका घ्यायला बी नाही तिथं. नाही नाही, तिथं घ्यायला बी नाही त्या रुपयाला ते तर.
बळजबरी काय
नाही नाही, अरे लेवल नाही तेवढं जरा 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 वाच.
लेवाल नाही देवा तू लेवाल
अरे काय केलं म्हणजे? अरे आबा मागला आपल्याला होतं तुला मागला आपल्याला एकावन्न हजार नाही तेवढे वासरू होत तर दिना ना. नवीन माणसं तर बरोबर आहे, पण ते नाही ना तसं.
मित्रांनो, एकावर दोन तीन सौदे होते. पंचावन्नला मागितले गेले.
वासरू बी चांगलं आहे ना. हा ना, ना. वासरू बी चांगलं आहे ना.
अहो ऐका हो,
पंचावन्नला दिला का मित्रांनो? पंचावन्नला दिलेला आहे. एकसष्ट चार होती. मित्रांनो, हे वासरू येते बघा, लय जोरात सौदा चालला होता चाला. सोनू भाऊ, आता एवढी पंचावन्न हजार किंमत लावली, याच्यातले वै- अ, वैशिष्ट्य सांगा काय काय.
याच्यातलं वैशिष्ट्य अहो गर्णिकीच्या राजावानी दिसतो म्हणून.
कसा?
गर्णिकीच्या राजावानी.
अच्छा, लुक तसा आहे म्हणून का?
हा,
बाकी अजून?
बाकी काही नाही, त्याच्या अंगकाठी चांगली वाटली म्हणून त्याच्यात ते पैसे टाकले.
हो, अ, कुठले जाग येणार आहे? तळ्याचे. काय नाव? संदीप सुरेश पाटील. पंचावन्न झाला.
तुम्हाला केव्हा जरा जरा सांगितलं तुम्ही असं ऐक ना, ऐक ना, ऐक ना. नाही पाचशे ना हजारचं नको, तुम्ही फक्त आम्हाला घ्या बांधा.
नाही नाही, आम्ही घेत नाही सर.
बोला हा
काय असं का झटका मारायला त्याला? तो काय बोकड्या आहे का?
हा
थांब्या तर राहू दे बाबा.
उतरले उतरले.
राहू दे त्याला बाबा.
नाही अडतीस ला घ्यायचं का? अडतीस ला नाही, पाचशे ना हजार नाही. नाही बरं जाऊ दे, चौतीस हजार रुपयाला घ्यायचं. पाय मग हजार दोन हजार करता सोडशील तर पाय मग. नाही मी बारीक नाही पाहते. बारीक नाही पाहते. जाऊ दे. ते मामाला असं वाटतं मजाक करू आले. बांध तिकडे छत्तीस हजार रुपयाला बांध.
केवढ्यात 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 केवढ्यात? छत्तीसला.
मामाला तेव्हाच बोललो कपोलीला करू आले म्हणतात. मी तुम्हाला पहिले
मित्रांनो, आतापर्यंत तीन वासरांचा सौदा झाला आहे. अजून पब्लिक बघा, एवढी पब्लिक आहे अजून. आता याच्यात ज्याचा बदल बसेल तो घेईल.
आणि इकडं इकडं बोलू.
अं, वासरं दाखवतो तुम्हाला मी.
आकाश भाऊ यांचा एक व्हिडिओ का?
तर हा जोडा पाहत आहे. हा तुम्ही घेतला ना का भैया? हो भैया, तुम्ही एक घेतला ना? हा तोच आहे का दुसरा आहे? दुसरा घ्यायचा अजून. मित्रांनो, ही जोड एक सारखी जोड आहे.
चालते दादा दादा खांद्याला तोंडाला व्यवस्थित आहे. एका जातीचे आहे ते दोन्ही.
हा ना
धरे बबलू. त्यांना पंचावन्न. दाखलं. हा दाखलं मोठं काही समजा.
माग रे एक शब्द
बर बोला. वासरू पान मग
सगळ्या आले बांधले रस्त्यानं, काय टेन्शन घेऊ नका.
ते सांगे एक आम्ही एक बोला ना मला.
बोल ना. अय, यावर चालू आहे तुझा.
यावं यावं
असं कसं काय? आता कोणत्या अशाच नाराज होऊन चालले गेले.
मित्रांनो, दोघीकडे सब चालू आहे, तिकडे पण चालू आहे, इकडे पण चालू आहे.
त्यांची नोट आहे, त्यांची नोट आहे.
बरं करा यावर.
अरे मोठा विमान सोबत आहे भाऊ,
सांग रे तुम्ही भाषा माझ्या नवल बोले फोटो वाट
तुम्हाला देतो बस, तुम्हाला देतो असू.
म्हणले वाले म्हणून.
नाही दुसरा बाजार
बोला ना.
मी शांत जाऊ.
तुम्हाला बोलले. मी जाईन, तो टाइम लागेल. मी जाय म्हणतो.
लाईव्ह सौदा झाला काय?
हम्म
नाही हो द्या. जाऊ दे, गरीब माणूस आहे. अहो मुरमुरे खाऊन दिवस काढतो.
अरे बोललो तुला खोटं बोललो. फायनल घ्यायचं का तुला? ही झाली झाली उघडी.
बरोबर.
पंचावन्नला घ्यायचं का तुला फायनल?
तुम्ही का नाही असं.
अरे आम्ही करी का, आम्ही करी का, आम्ही करी काय तेव्हा हे नाही बरं का ते. नाही ना, ते ना नाही ते.
मित्रांनो, हे वासरा सौदा आहे, पंचावन्नला सांगितलं.
नाही सांगितलं ना आपला त्याला
ए, सोन्या भाऊ. वा अहो मी काय म्हणतो
हा भाऊ
सोनू भाऊ नाही पंचावन्नला घ्यायचं नाही रे.
जाऊ द्या.
तू पहिले वासर ते काळ्या वासर तसंच केलं तू. साठ पासष्ट हजार रुपयाला एकाच वासरू ते.
हा द्या जाऊ द्या.
एकसठला कोणी ते काकाने दबाव टाकून दिलं तर दबाव टाकून ते गणेश पण काकाने दबाव टाकला. काकाने ते वासरू दिलंच नसतं मी त्या रुपयाला.
अहो, काका आहे तर तुम्ही हे.
हा का आम्ही कुठं काय नाही म्हणलं तेव्हा काकाने दिली थाप मारून आता.
हा.
त्या एकसठला पासष्टला नाही बोललो तुला मी की.
नेमकं मागा ते तीसला भेटत नाही
बोला.
त्यांना, तीसला तुम्हाला भेटत नाही.
कोणता कोणता माणूस तुमचा? हा माणूस तुमचा आला का? असं आहे का?
बोल बोल ना, बोल ना, बोल ना तू.
हा
बोललो मी बावनले द्या जाऊ द्या.
बरं एकावन्न रुपये ठेवा ना.
नाही रे, असं नका म्हणू. एक्कावन्न पन्नास नाही, पन्नास बी होत नाही. इतकं दूर नका जाऊ. बोल द्यायला म्हणजे ते ते काय चुकीचं मागत नाही आता.
वासरू बी चांगलं आहे ना, वासरू नाही ना,
त्यांनी बरोबर मागितलं असं नाही, कमी माग ते त्यांनी कमी मागितलं बावीस, त्यांनी चाळीसला मागितलं, हे एकावन्न म्हणतो.
वासरू कंडिशन आहे.
हा का?
वासरू बी चांगलं आहे ना, कंडिशन चांगली आहे.
हा लांबून
समजा सगळे वासरू चांगले आहे, कंडिशन वासरू वासरू जाती पोतीला हा
त्यांच्याकडे पाहिजे, त्याला खर्च आहे,
चालू होती.
ना.
त्याला खर्च आहे.
कारण ते आपल्याला थोडी ठेवायची, आपल्याला एवढे घरी ठेवायचे का
तुम्ही मोठे का मग?
बरं मागा, एक शब्द बोला बरं का.
ते करताच नाही तर उद्या त्याचं काय काय नाही.
एक काय त्यांना विजय सोडून नाही.
नाही मग चाळीस नाही बेचाळीस नाही पंचेचाळीस नाही म्हणजे चाळीस.
कवडाला पन्नासला वासरू आकार राहिले ते.
पन्नासला नाही रे, पन्नास नाही होत, पन्नास नाही होत, पन्नास नाही होत, पन्नास नाही होत.
अरे काका मागू राहिले हो, काका मारू का बोला.
तुम्ही किती झाले तर पन्नास नाही होत.
हा
बांधा तिकडं पंचेचाळीस ला.
नाही नका आई बदला
बांध रे पंचेचाळीस ला. अरे पंचेचाळीस ला जाऊ दे रे.
अहो आई बदला
मारा. अरे बांध रे भाऊ, आई. देऊन दिलं, जाऊ दे बांध. चला जाऊ दे रे, बांध रे भाऊ.
तुमच्या पहिलं मान ठेवला अजूनही ना.
बरं बांध रे भाऊ, बांध रे, जाऊ दे, जाऊ दे रे.
मित्रांनो दोन ठिकाणी मागताय.
नाही नाही अठ्ठेचाळीसला रोजचं पैसे मागू राहिले ते वासरू.
हा एक मिनिट
मी काय उदार आहे का?
उधार मग ते साडे पंचेचाळीस कोणत्या हिशोबात तीन दिला ते काळ्या वासरू मध्ये सहा हजार वासरू कमी दिलं,
आपण
काळा वासरू दिलं ना, एक शब्दात मान ठेवला ना असेल ना.
सहा हजार वासरू कमी दिलं या वासरू नाही होणार ते.
जाऊ दे रे.
बरं बांधला.
कंडिशन वासरू असेल ना, वासरू हलकं राहिलं मग ती गोष्ट वेगळी. हलकं नाही ना वासरू.
बबलू द्यायला पाहिजे होतो वासरू बर का.
नाही जीव राखून नाही. नाही असं नाही मागितल्यावर गाठा काम कसं काय करायचं?
जाऊ दे रे. हो शांताराम, हो माऊली, अरे ते जाऊ दे रे.
मित्रांनो झाला इकडे सौदा, तिकडे पण सौदा चालू होता. मित्रांनो दोन ठिकाणी सौदा होतो.
डबल डबल नोटा दिली, नोट दिली.
ज्याला वस्तू आवडली तो घेऊन जातो.
भैया वो
अरे नस फाटायची भाऊ. कोणी घेतले
ये बाई सोनू भाऊ
भाऊ? कुठले तुम्ही? करमाडचे का? केवढ्यात घेतलं? पंचेचाळीस मध्ये का?
मागवा आम्ही समजून आलो नाही मला वाटलं ना काहीच वाटत नाही. अंडे पहिले अंडे फांडूस बघा.
त्या तुम्ही नाही राहू जरा, त्यांना लागले पाहायला. आडगाव चाललं का आता? मी
हा, आडगाव.
केवढं घेतलं हे?
हे पंचेचाळीस हजार मध्ये.
पंचेचाळीसमध्ये घेतलं. ते आपले कुठे गेले बैल पहिले?
मोठा भगतवाल्यांनी घेतलेले.
बघत
भगत मुंबईला आहे.
हां, तुमच्याकडे दोन ते जुग्गा होता ना तो?
हा, एक बारके आहे आणि एक छोटा भगत आहे आणि मोठा भगत विकला.
हां, अच्छा. केवढा विकले ते?
तो सहा लाखाला विकला.
सहा लाखाला. कुठला मोठा बघत?
मोठा भगत.
अच्छा, आता बारके आहे का?
बारके आहे.
हां. मित्रांनो, या देखील वासराचा सौदा झाला. हे पण तुम्हीच घेतलं का हो?
हा, पंचेचाळीस मध्ये.
केवढ्यात घेतलं? पंचेचाळीसमध्ये. तुम्हीच मागितलं होतं ना तेव्हा?
शेहेचाळीस हजार, शेहेचाळीस हजार मध्ये.
शेहेचाळीसमध्ये घेतलं. शे पहिले पंचेचाळीस मागितलं तुम्ही ना, आता शेहेचाळीस झालं. तुमचं गाव कुठलं म्हटलं तुम्ही?
तळई.
तळई. तालुका एरंडोल तालुका.
एरंडोल.
अच्छा, जिल्हा जळगाव. काय नाव भाऊ?
संदीप सुरेश गाडे.
मग एकच मालकाने घेतलं का वेगवेगळे?
विशाल दिरा.
विशाल दिलीप वाघ. हे तुम्ही घेतलं म्हणजे, आणि ते ते तुम्ही घेतलं. चालेल, ठीक. कोणी घेतले?
तांदूळ वाढवले.
या भाऊ, आता या. कवच ना ऐकूया का ना, तिकडे पुढे या.
मोठा बुवा
<laughs> या आता बोल ऐकू आता तुम्हाला कवच.
अ कपडे नवे घातले खरे, कपडे नवे घातले म्हणून एवढं दूर पळून राहिला का?
या. हा, लग्नामध्ये तुम्ही म्हणा आता या.
इकडे ये लवकर इकडे.
दिला का? केवढं दिला?
केवढं दिला?
केवढं दिला मग? पंचेचाळीसला. तांदूळ वाडी आली का?
तांदूळ द्यायचे म्हणून तर आता सकाळी थांबायला, पण मग असं
चालेल, ठीक आहे.
हा, असं नको जाऊ.
मागितल्यावर आता तुम्ही आता चार वाजता लिहिले गाडीमधला प्रत्येक गाडीमधून एक वाजता लिहिणार तरी तुम्ही असं मागितलं हा नाही ना, असं नाही ना.
असं पन्नास पंचावन्न हे चांगला नाही.
वस्तू वस्तू राहते ना, क्वालिटी क्वालिटी राहते ना.
हे बघा
मग बारा बट्टा नाही. तुम्ही आता जरी थोडी शांत झाले गाडीतून उतरणार थांबेल नाही तर जागा
अरे सहा सात हजार गाडी भाडायचा का पंधरा हजारला भेटला असेल काही व्यवहार व्यवहार करायचा. असं पंधरा हजारला वीस हजार जागेवर भेटला असेल का? अनाडी माणूस वीस हजारला बकरी नाही भेटत आता. तो वीस हजार का वासरू मिळाला असेल का याचा विचार करायचा, बरोबर आहे का नाही? सात आठ गाडी भाडा का वासराला.
नाही बाबा, यावरच नाही जमत.
तीस म्हणतो तो, तीस म्हणतो.
पंचवीस ले पस्तीस ले नाही होणार नाही.
नाही, तीस ला म्हणला तो भाऊ.
बस पाच रे.
ए इकडे तर पन्नास वासरा नको म्हणतो मी तुम्हाला. घ्या, तुम्हाला घ्या.
नाही होणार, नाही होणार.
अरे जो कमी मागतो तोच घेतो, हे म्हणायचं नाही.
अहो नाही होणार, एवढं बी नाही.
बबलू भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
किती होत्या गाडीमध्ये वासरू आज?
बावीस होते.
बावीस होते का? बावीसमध्ये किती दिले?
बारा एकले दहा राहिले.
बारा इकले, दहा दिले.
हा, याच जरा पोळ्याच्या सण बाजारामुळे जरा कमी लोक आले.
कमी लोक आले ते.
हा,
बरोबर. काय लागले आजची हायस्ट किंमत?
काय पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न लागली का वरच्या वासराची?
हा, पंचावन्न, एक्कावन्न, पंच्याऐंशी
हो. हां, पंच्याऐंशी तो एक जोडा दिला आपण आणि एक पंचावन्न.
जोडा दिला बरोबर. बाकी मग पंचेचाळीस, शेहेचाळीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस.
अच्छा, असे. आता हे वासरं किती राहिले आता आपल्याकडे म्हणजे?
हे देऊ चाळीस हजार रुपयाला असं, चाळीस पस्तीस.
ती अच्छा, चाळीस पस्तीस
हे पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला. हे
हे इकडे तिकडे करून म्हणजे सारखीच रेंज इकडे तिकडे करून.
सारखे रेंज सगळे. हा,
हा, मोठ्या वासराला थोडाफार दाम वाढवला होता.
ओके,
जाती पोतीच राहिलं मग त्याला हजार दोन हजार रुपये जास्त द्यावं लागतं जातीच्या वासराला.
जातेच बरोबर. मित्रांनो, याच्यात अजून मोठे वासरे पण इकडे.
हे लगेच गळा घाला सारखे वासरू
हे लगेच गड्या घालासारखे.
मोठं वासरू.
बबलू भाऊ, कुठून येते आपला माल?
हे कर्नाटक तामिळनाडू.
कर्नाटक, तामिळनाडू, दोन राज्यातला माल असतो का?
सारखा जोडा एकदम.
सारखं थोडा म्हणजे चार सहा आठ आणि दहा म्हणजे बावीस होते का भाऊ? बावीस होते का?
बावीस होते.
बारा दिले का?
हा, बारा.
चांगले गेले तरी.
हा,
दोन तीन दिवस अगोदर गाडी आली असती तर मग बऱ्यापैकीच गेले असते
बऱ्यापैकी गेले. पण आज कसं ते खानमुळाले मी राहते आपल्याकडं, त्या हिशोबाने.
लोकांचे थोडे. हां, ठीक आहे, चालतंय.